रोज कोणतरी नवीन चेहरा येतोय, मराठीबद्दल बरळतोय आणि तुम्ही आम्ही घेतोय थंड. अरे एवढं जर सगळं होऊन सुद्धा जर तुम्हाला या गोष्टीचा राग येत नसेल तर तुम्ही थंड नाही, तुम्ही षंढ आहात. एवढं सगळं होतंय, कदाचित राजकारण त्यांचं त्यांचं असेल, एखाद्या पक्षाचं राजकारण असेल, पण मराठीबद्दल बोलतोय तर तुम्ही थंड आहात आणि तुम्ही जर कोणतीच प्रतिक्रिया देत नाहीयेत तर मी तुम्हाला षंढच म्हणतोय. खरं तर या बाहेरून आलेल्या आणि आपल्यावरच माज करणाऱ्या लोकांना मारायची गरज नाहीये, तर तुमच्यासारख्या थंड बसणाऱ्या षंढ लोकांना बांबूचे दोन फटके द्यायची गरज. पर्यंत ज्याला तुम्ही बिचारा गरीब पोटा पाण्यासाठी इथे आलाय असं म्हणत होतात, आज तोच तुमच्या पृष्ठभागावर लात मारतोय आणि हे सत्य आहे आणि हे आपण जळी स्थळी काष्टी पाषाणी पाहतोय. कालपर्यंत ज्यांच्या तोंडातून आज सुद्धा येऊ शकत नव्हता, आज डायरेक्ट मराठी माणसाला मारण्याची भाषा करत आहे. पण काही जण असे म्हणाले की परप्रांतीयांच्या जीवावर महाराष्ट्र जगतोय, म्हणजे परप्रांतीयांचा पैसा महाराष्ट्र घेतोय. कोण कुठला दीड कवडीचा तो ऍक्टर, भोजपुरी ऍक्टर, तो म्हणतोय मला मी महाराष्ट्रात राहतो, मला मरा-, मराठी बोलायची नाहीये, मी बोलणार नाहीये मराठी.
मैं नहीं बोलता हूँ मराठी, मुझे निकाल के दिखाओ कोई. मैं किसी भी नेता को खुला चैलेंज देता हूँ कि अगर तुम्हारे अंदर दम है तो मैं मराठी नहीं बोलता हूँ, महाराष्ट्र से।
हे सगळे आपण ऐकतोय, मोबाईलवर ऐकतोय मस्त, अरे वा मस्त चाललंय राजकारण. हा राजकारणाचा भाग आहे. तो उद्योगपती केडिया तो असं ट्विट करतोय, मी महाराष्ट्रात पंधरा वीस वर्ष राहतोय पण मला मराठी बोलायची नाहीये, तुम्हाला काय करायचं असेल ते करा. ही डायरेक्ट थ्रेट दिली जाते मराठी माणसाला. आणि आपलीच मीडिया असं सांगतं की केडियानं राज ठाकरेंना डिचवलं. मराठीचा मुद्दा हा ठाकरेंनी काय मक्तेदारी घेतलेली आहे का? दरवेळेस तेच पुढे असतात, दरवेळेस तेच प्रत्युत्तर देत असतात. मग तुम्ही आम्ही मराठी माणसं फक्त इथे काही षंढ म्हणून बसलेलो आहात का? काल परवा आलेला परप्रांतीय इथे येऊन स्वतःची लॉबी तयार करून, स्वतःचे मतदारसंघ तयार करून, स्वतःचे नेते पुढे करून आपल्यावर राज्य करू पाहतोय. त्यांना मुंबईवर राज्य करायचंय. पण तुमच्या आमच्यासारखा षंढ बसलेला मराठी माणूस अजूनही त्यावर रिॲक्ट करत नाहीये, प्रत्युत्तर देत नाहीये, कारण तो पक्षापक्षांमध्ये विभागला गेलाय. पण मराठी म्हणून जर तुम्ही एकत्र येत नसाल तर तुमच्या आमच्यासारखा षंढ माणूस या पृथ्वी तलावर मिळणार नाही, हे तेवढं सत्यच असणार आहे. कालपर्यंत तोंडातून एकही चुकार शब्द न काढणारा परप्रांतीय डायरेक्ट आपल्याला मारायची भाषा करतोय, डायरेक्ट आपल्या अंगावर धावून येतोय. या मागे त्यांना माज आला कुठून, या गोष्टीचा आपण थोडा विचार करावा. काल काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की तो शुक्ला, त्यानं जे त्याने जे कॅल्क्युलेशन सांगितलं, कदाचित हाच माज आहे. आज पन्नास टक्के आहेत तर त्यांनी आवाज वर केलेला आहे. कालपर्यंत करू शकत नव्हते, पण आज मेजॉरिटी त्यांची झालेली आहे, ते आवाज करतात आहे आणि हाच आवाज अजूनही पुढे मोठा होणार आहे. तुमचं आमचं भविष्य हे अंधारमय असणार आहे, हे तेवढं नक्की. आज जर प्रतिकार केला नाहीये तर उद्या तुम्हाला तुम्ही स्वाभिमानानं जगूच शकत नाहीये. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. भाजपासारखा नीच राजकारण कोणताच पक्ष करू शकत नाही. राज ठाकरेंना मराठीच्या मुद्द्यापासून अलिप्त करू शकत नाही, त्यांना आपण मॅनिप्युलेट करू शकत नाही. हे जेव्हा लक्षात आलं भाजपाला, तेव्हा भाजपाने परप्रांतीयांना राज ठाकरेंविरुद्ध भडकावलं.
हे कारण आहे त्या मोर्चाचं, त्या मीरा भाईंदरमधल्या मोर्चाचं. सकाळची गोष्ट साडेतीनची, आज मोर्चा होता मीरा भाईंदरमध्ये म्हणजे आठ जुलैला, आणि सकाळी साडेतीन वाजता मनसे ठाणे अध्यक्ष अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. माझा प्रश्न असा आहे, त्यावेळेस जेव्हा मोर्चा निघाला परप्रांतीयांचा, त्या गुजराती मारवाड्यांचा, त्यावेळेस त्या हिरेन शहाला का नाही बरं पोलिसांनी ताब्यात घेतलं? आता महाराष्ट्राची अस्मिता पणाला असताना सरकारमध्ये बसलेला एक पक्ष एकदम चुपचाप निश्चित पडलेला आहे आणि तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. सरकारमध्ये काही बोलू शकत नाही कारण आम्हाला सत्ता महत्वाची आहे. मराठी माणूस मेला तरी काही फरक पडत नाहीये. जर तुम्ही हिंदुत्वापासून दूर गेलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडू शकता, त्यांचा पक्ष फोडू शकता, तर तुम्ही आज का नाही सत्तेतून बाहेर पडू शकत मराठीच्या मुद्द्यावर? तुम्ही जर स्वतःला सर्वात सर्वात मोठे हिंदू समजता, सर्वात मोठे म्हणजे महाराष्ट्र प्रेमी समजता, तर का नाही तुम्ही या गोष्टीवर प्रतिकार करते? शिंदे गट शिंदे गटाचे कोणीही कोणीही जास्त काही बोलत नाहीये या मुद्द्यावर आणि एकनाथ शिंदे तर गप्पच बसलेले आहेत. नक्की समजायचं काय? त्यांना ठाणेच फक्त तारणार आहे का? संपूर्ण महाराष्ट्राचं काय? आज ठाणे आणि मुंबई हा महाराष्ट्राचा भाग राहिलेलाच नाहीये असं मी म्हणणार आहे, कारण तिथे दादागिरी फक्त परप्रांतीयांची चालू आहे.
पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत.
मराठी पक्ष, महाराष्ट्र काही संघटना आहेत त्या प्रतिकार करत आहेत. तुमचे आमचे सामान्य नागरिक यामध्ये काही बोलतच नसणार आहेत. तर शंभर टक्के तुम्ही आम्ही षंढ आहोत आणि आपण षंढच राहणार आणि येणाऱ्या पिढी ही आपली अपमानास्पद वागणूक वागवली जाणार त्यांना, एवढं नक्कीच आहे. कालपर्यंत भैया बिचारा होता, आज नाहीये, आज तुम्ही बिचारे आहेत. परप्रांतीयांना एवढा माज का आलाय? खरं तर माझा जास्त राग परप्रांतीयांवर नाहीये, कारण त्यांनी त्यांनी मोका बघितलाय आणि त्या मोक्याची ती संधी घेतात. त्यांना त्यांना समजलेलं आहे की सरकार सुद्धा त्यांच्या बाजूने आहेत, त्यांची आता मेजॉरिटी झालेली आहेत, त्यांचे लीडर लीडर पुढे येत आहेत. मला राग त्यांचा आता जास्त येत नाही, मला राग येतोय आता त्या मराठी माणसाचा जो त्यांना अजूनही बिचाराच समजतोय. हा, कारण हा बिचारा तुमच्याच तुमच्याच पृष्ठभागावर लात मारणारे, बांबूचे फटके देणारे हे त्रिकाळबाधित सत्य आहे आणि ते तुम्हाला लवकरच काही दिवसांमध्ये समजणार जर तुम्ही आज या वेळेला प्रतिकार केला नाहीये. कदाचित उद्या एकोणीसशे साठ प्रमाणे उठाव करावा लागणार आहे. त्यावेळेस उठाव झाला होता मुंबईसाठी, पण या वेळेस मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सगळ्यांसाठी होणार आहे. माझं काही चुकलं असेल, एखादा मुद्दा राहिला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, तुमची प्रतिक्रिया कळवा, आपण त्या विषयावर नक्कीच बोलणार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.